Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी ही तीन पदरी हलव्याची बोरमाळ तसेच गुंफलेले मंगळसूत्र कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तसेच गुंफलेल्या बांगड्यासुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया हे हलव्याची ज्वेलरी बनवायला. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण मंगळसूत्र बनवताना बॉलपिन इथे घेतलेले आहेत. बॉलपिन जे आहेत त्याला प्लायरच्या सहाय्याने एका बाजूला असे आपण गोल लूप इथे बनवून घेणार आहोत. हलव्याचे हे जे मंगळसूत्र आहे ते आपण गंठनच्या सारखे गुंफलेले बनवणार आहोत. त्याच्यासाठी टू एम एम साईजचा एक गोल्डन बीड मी या बॉलपिनमध्ये ओवून घेतला, त्यानंतर एक हलवा ओवून घेतला, त्यानंतर एक गोल्डन बीड, अशा पद्धतीने एक हलवा एक गो गोल्डन बीड इथे ओवून घेतलेला आहे. तर हे जे गुंफलेले मंगळसूत्र आहे ते अतिशय नाजूक आणि सुबक असे दिसते. तर ओवलेल्या मंगळसूत्रापेक्षा सुद्धा अतिशय छान असा लुक याचा येतो. तर इथे बॉलपिनमध्ये जेवढे हलवे आणि गोल्डन बीड्स आपले मावत आहेत तेवढे आपण इथे ओवून घेणार आहोत. जवळपास चार हलवे इथे मावत आहेत. तर तेवढे हलवे आपण ओवून घेतल्यानंतर राहिलेली जी बॉलपिनची वायर आहे ती अशा पद्धतीने प्लायरच्या बाजूने त्याला गोल आपण लूप बनवून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने गोल लूप बनवून झाल्यानंतर पुढील जे लूप आहे ते बनवण्यासाठी बॉलपिन जी आहे ती या हलव्याच्या अगोदर जे लूप बनवलेले आहे त्याच्यामधून काढून परत प्लायरच्या सहाय्याने याला गोल लूप इथे बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा प्रका प्रकारे आपला जो पहिला लाईन आहे ती इथे दुसऱ्या लाईनसोबत जोडली गेलेली आहे आणि इथे आपल्याला काळे बीड्स ओवायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपण एक गोल्डन बीड आणि त्यानंतर एक काळा बीड इथे ओवून घेणार आहोत. तर मंगळसूत्रामध्ये आपले काही काळे मणी असतात, त्याच्यामुळे आपण ह्या हलव्याच्या मंगळसूत्रामध्ये गोल्डन बीडसोबत काळे बीड पण आपण इथे यूज केलेले आहेत. तर हे जे बीड्स आहेत ते प्लास्टिकचे आहेत. तर हे काळे बीड एक बीड आणि त्यानंतर एक गोल्डनचा बीड आपण इथे ओवून घेणार आहोत. तर चार बीड झाल्यानंतर ही लाईन आपली इथे कंप्लीट होते. तर तिथे आपल्याला प्लायरच्या साहाय्याने एक गोल लूप या बॉलपिनचे बनवावे लागते. तर इथे आपण बॉलपिनचे हे एक लूप बनवून घेतले. जसे आधीच्या पद्धतीने आपण हलव्याची लाईन आणि ही गोल्ड ब्लॅक आणि गोल्डन बीडची लाईन बनवली तशाच आपण मोठ्या दोन लाईन बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याला आपण खालच्या बाजूने मंगळसूत्राचं पेंडंट जोडून घेणार आहोत. तर हे जोडण्यासाठी सुद्धा मी बॉलपिन जी आहे ती अर्धी कट करून घेतलेली आहे आणि मंगळसूत्राच्या लूपमधून ती ओवून घेतल्यानंतर त्याला इथे प्लायरच्या साहाय्याने लूप बनवून बांधून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बॉलपिन मंगळसूत्राला जोडली गेलेली आहे. तर इथे आपल्याला कलर ॲड करण्यासाठी या बॉलपिनमध्ये मी एक रेड कलरचा सिक्स एम एम साईजचा क्रिस्टल इथे ओवलेला आहे आणि त्यानंतर ही बॉलपिन जी आहे ती अगोदरच्या लूपमधून ओवून प्लायरच्या सहाय्याने याला गोल लूप इथे बनवून घेणार आहे, जेणेकरून हे जे मंगळसूत्र आहे ते आपलं आता या वाट्यांच्या पेंडंटसोबत अटॅच होईल. तर इथे आपण ही वायर नखांच्या सहाय्याने परत थोडीशी पक्की करून घेतलेली आहे. जसे ह्या बाजूने जोडले तसे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले मंगळसूत्र रेडी झालेले आहे. त्यानंतर वरच्या बाजूला लॉक करण्यासाठी परत आपण एक बॉलपिन इथे ओवून घेतलेली आहे आणि त्याला प्लायरच्या सहाय्याने याला सुरुवातीला दोन्ही बॉलपिनचे टोकं आहेत ते घेऊन त्याला पीळ देऊन आपण याला बॉलपेनच्या मदतीने लॉक करून घेणार आहोत. तर इथे आपण बॉलपेनचे लूप बनवून घेतलेले आहे आणि हे मंगळसूत्र पाठीमागच्या बाजूने सुद्धा जोडून घेतलेले आहे. अतिशय सुंदर आणि सुबक असे हलव्याचे मंगळसूत्र तयार झालेले आहे. त्यानंतर आपण हा एक गोंडा घेतलेला आहे, म्हणजेच रेडीमेड गोल्डन टसल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण जो मंगळसूत्र ओवण्याचा दोरा असतो तो ओवून घेतलेला आहे आणि याला आपण जॉईंट करून घेतलेला आहे हा दोरा. तर अशा पद्धतीने गाठ मारून आपण हा टसल जो आहे तो दोऱ्याला जोडून घेतलेला आहे. त्यानंतर एक त्रिकोण घेतलेला आहे जो की आपण आता तीन पदरी बोरमाळ इथे बनवत आहोत हलव्याची, त्याच्यासाठी आपण हा त्रिकोण इथे घेतलेला आहे. तर अशा प्रकारे त्रिकोण लावल्यामुळे आपली जी तीन पदरी बा माळ आहे ती व्यवस्थित अरेंज होते, त्याच्यामुळे हा त्रिकोण लावावा लागतो आपल्याला. तर इथे मी या त्रिकोणला चार ते पाच वेळा व्यवस्थित सुई दोऱ्याच्या साहाय्याने जोडून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला खूप वेळा व्यवस्थित जोडून घेणे गरजेचे असते, कारण हलव्याच्या खालील वजनाने जो आपला हार आहे तो इथे तुटण्याची पण शक्यता असते किंवा दोरा सैल पडू शकतो, त्याच्यामुळे मी इथे जास्त वेळाला लॉक करून घेतलेले आहे. तर एच या त्रिकोणच्या एका छिद्रामधून बाजूच्या मी हे सुईदोरा पास करून घेतलेला आहे आणि त्यानंतर ओवायचा जो हलवा आहे तो आपण इथे ओवून घेणार आहे. तर एक हलवा आणि त्याच्यानंतर एक गोल्डन बीड अशी लाईन आपण इथे तयार करून घेणार आहोत. सध्या मार्केटमध्ये अशा प्रकारचे ओवायचे हलवे अवेलेबल असल्यामुळे अतिशय सुंदर असे आणि नाजूक अशा हलव्याचे ज्वेलरी रेडी होतात. अतिशय छोट्या साईजमध्ये हा हलवा आहे, त्याच्यामुळे तीन पदरी जरी आपण हा बोरमाळ बनवली तरीसुद्धा ती अतिशय सुबक आणि नाजूक इथे तयार होणार आहे. तर आपण एक हलवा एक गोल्डन बीड अशा पद्धतीने आपल्याला जेवढी लेंथ हवी आहे तेवढे लॉंग आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे. तर इथे बाजूची जी लाईन आहे ती एकदम खालची लाईन येणार आहे, त्याच्यामुळे ही जराशी आपल्याला लॉंग इथे ओवावी लागणार आहे. बोरमाळ हा तसा महाराष्ट्राचा पारंपरिकच दागिना आहे, परंतु बाईपण भारी देवा या चित्रपटामुळे त्याला खूपच जास्त प्रसिद्धी मिळालेली आहे. तर आता आपण जी हलव्याची बोरमाळ ओवत आहोत तीसुद्धा बाईपण भारी देवामधील जशी बोरमाळ होती तीन लेअरची तशाच स्टाईलची आपण इथे बनवणार आहोत. तर इथे मी गोल्डन बीड्स आणि हलवे ओवून घेतलेले आहेत आणि खालच्या बाजूला ओवण्यासाठी आपण आता बोरमाळीचे मणी यूज करणार आहोत. तर ते मणी आणखीन उठून दिसण्यासाठी आपण रेड कलरचे थ्री एम एम साईजचे क्रिस्टल याच्यामध्ये ओवणार आहोत. त्याच्यासाठी एक रेड कलरचा क्रिस्टल मी इथे ओवलेला आहे आणि त्यानंतर बोरमाळेचा मणी इथे ओवलेला आहे. ह्या बोरमाळेच्या मण्यांना ढोलकी बीड्स असे सुद्धा म्हणतात. अतिशय सुंदर आणि सुबक असे हे मणी दिसतात. तर इथे बघा एक गोल्डन बीड म्हणजे हा ढोलकी बीड जो आहे तो एक ओवलेला आहे आणि एक क्रिस्टल ओवलेला आहे. अशा पद्धतीने आपण जेवढं लॉंग आपल्याला हा बोरमाळ हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग हे मणी आपण ओवायचे आहेत. तर इथं आपण तीन लेअरची जी बोरमाळ बनवणार आहोत त्याच्यामध्ये खालच्या बाजूची जी लाईन आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये बोरमाळीचे मणी हे थोडे जास्त ओवावे लागणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या लाईनमध्ये थोडेसे कमी आणि तिसऱ्या लाईनमध्ये त्याच्यापेक्षा थोडेसे कमी आपल्याला हे बीड्स ओवून घ्यावे लागतात. तर इथे आपले बोरमाळीचे मणी ओवून झालेले आहेत. त्याच्यानंतर परत आपण हलवा आणि एक गोल्डन बीड्स असे लाईन आपण इथे ओवून घेणार आहोत. अशा प्रकारची ओवायची जी ज्वेलरी आहे ती कुठेही मधून तुटण्याची किंवा निखळण्याची शक्यता नसते, कारण जेव्हा आपण हलव्याचे दागिने चिटकावून बनवतो तेव्हा ते हलवे निखळून पडण्याची शक्यता असते. ग्लू ग्लूने चिटकवल्यामुळे ते निसटून पण पडू शकतात आणि तिथे आपल्या ज्वेलरीचा लुक जाऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारची ओवलेल्या हलव्याची ज्वेलरी अतिशय सुंदर आणि सुबक तयार होते. तर इथे बघा, जो त्रिकोण आहे तो मी इथे दुसरा जोडून घेतलेला आहे आणि तो दुसरा त्रिकोण जो आहे तो इथे टसलसोबत आपण सुई दोऱ्याच्या सहाय्याने जोडून घेतलेला आहे. इथे चार ते पाच वेळा व्यवस्थित मी गाठी देऊन घेतलेल्या आहेत, जेणेकरून हे जे हलव्याच्या वजनामुळे हे दोरे आहेत ते सैल पडून याच्यासाठी आपण इथे व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी लाईन तयार करताना तोच दोरा आपण यूज करू शकतो. तर तो दोरा दुसऱ्या छिद्रामधून बाहेर काढून आपण दुसरी लाईन इथे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, मी हलवे आणि गोल्डन बीड्स ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण जेवढे अगोदर बीड्स ओवलेले आहेत गोल्डन बीड्स त्याच्यापेक्षा थोडेसे कमी आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहेत, जेणेकरून तीन लेअरची जी बोरमाळ आहे त्यामध्ये एका लेअरमध्ये कमी, दुसऱ्या लेअरमध्ये थोडेसे जास्त आणि तिसऱ्या लेअरमध्ये त्याच्यापेक्षा जास्त असे आपल्याला बोरमाळीचे मणी इथे दिसायला हवे आहेत. तर इथे तुम्ही बोरमाळीच्या मण्यांची संख्या अर्ध्यापर्यंत पण करू शकता. तर इथे आपण एक क्रिस्टल एक बोरमाळीचा मणी असं ओवून घेणार आहोत. मकर संक्रांतीसाठी लहान मुलांचे दागिने कसे बनवायचे, तसेच हा अशा प्रकारचा ओवायचा हलवा जर तुम्हाला अवेलेबल नसेल तर जो हलवा आपल्याकडे मिळतो त्याचे गुंफून दागिने कसे बनवायचे याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर लहान मुलांचे सुद्धा अतिशय युनिक असे दागिने कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओज नक्की पहा. तसेच या अगोदर मी हलव्याची ठुशी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तोसुद्धा नक्की पहा. तीन लेअरची बोरमाळ तयार करून झाल्यानंतर आपण आता बांगड्या इथे तयार करायला घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तीस गेजची म्हणजे झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक हलवा आणि एक गोल्डन बीड असे इथे ओवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण लाईन इथे ओवून घ्यायची आहे. तर ह्या ज्या बांगड्या आहेत त्या गुंफून बनवल्यामुळे हलवे निसटून पडण्याचे काही चान्सेस नाही आहे. तर इथे आपण गोल्डन बीड आणि त्यानंतर एक हलवा अशा पद्धतीने एक लाईन ओवून घेतलेली आहे. ह्या ज्या बांगड्यांचा बेस आहे याला छिद्र असतात, त्यामधून आपण वायर पास करून ती बांगड्याच्या बेसला इथे घट्ट बांधून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी हलव्याची आणि गोल्डन बीडची लाईन आपण तयार केलेली होती ती अशी घट्ट आपल्याला इथे पूर्ण बांगडीला रॅप करून घ्यायची आहे. इथे आपल्याला जेवढे हलवे आणि गोल्डन बीड्स लागणार आहेत म्हणजे या बांगडीच्या अराउंड गोल करण्यासाठी तेवढे आपण इथे परत ॲड करून घेणार आहोत. तर इथे आपण परत एकदा हलवे ओवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर राहिलेली जी वायर आहे ती वायर आपण छिद्रामधून पास करून घेतलेली आहे. त्यानंतर परत एक लास्टला हलवा ओवून घेतलेला आहे, जेणेकरून ही सर्व हलव्याची बीड्सची लाईन जी आहे ती इथे पॅक व्हायला हवी आहे. तर अशा प्रकारे आपण जी राहिलेली वायर आहे ती सुद्धा दोन तीन हलव्याच्या राऊंड गुंडाळून घेतलेली आहे आणि आपली इथे बांगडी रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली तिरपदरी बोरमाळ आणि बांगडी मंगळसूत्र असं सेट तयार झालेलं आहे. ही ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.